नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी कविता पाहणार आहोत छोटीशी श्रावण या महिन्यावरती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. बरसू लागल्या रिमझिम धारा, वारा फुलवी मोर पिसारा. बरसू लागल्या रिमझिम धारा, वारा फुलवी मोर पिसारा. हलू लागली झाडे वेली, नाच सुरू झाला. हलू लागली झाडे वेली, नाच सुरू झाला. फांद्यावरती बांधलिये मुलींनी हिंदोळे, फांद्यावरती बांधिले मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला, डोळे माझे ओले. पंचमीचा सण आला, डोळे माझे ओले. सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचे गहिवरतो, अन दुःख सावरू जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यात ही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो. मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो. आज आपण छोटीशी अशी मराठी कविता श्रावण महिन्यावरती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायची विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.